नमस्कार मित्रांनो, मी dowser prashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, मी एक दोन ते तीन आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की माझ्याकडून एक तीन बोरवेल पॉईंट ड्राय गेलेले आहेत. त्यामधील एक बोरवेल पॉईंट माझ्या घराशेजारी जवळच झालेला होता आणि तिथं माझ्यासमोरच एक अर्धा इंचाची लाईन तुटलेली, परंतु चारशे फुटापर्यंत दुसरी पाण्याची धार न तुटल्यामुळं तिथे पाणी चांगलं मिळालेलं नाही. मित्रांनो, तो बोरवेल आत्ता चालू आहे आणि घरासाठी बऱ्यापैकी चालत आहे. त्यानंतर मित्रांनो, एक बोरवेल झाला होता चाकणला, जिथं चारशे फुटापर्यंत काहीच लागलेलं जाणवलेलं नाही. आणि तिसरा बोरवेल झाला होता एक ड्राय भागामध्ये, जो सांगली जिल्ह्यात आहे, मान खटाव काहीतरी तालुका आहे तिथं, आणि तोही बोरवेल पॉईंट जवळपास चारशे ते सव्वा चारशे फूट झालेला आहे. मित्रांनो, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला, परंतु मित्रांनो, मी नवीन नवीन प्रयोग करत असतो आणि प्रयोग करत असताना मी त्या ठिकाणी एक नवीन प्रयोग वापरलेला होता. म्हणजे गेले एक ते दीड महिना झाला मी तो प्रयोग पॉईंट चेक करत असताना वापरत होतो. परंतु मित्रांनो, त्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की म मला जो प्रयोग मी ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये फील्डवर गेलो त्यावेळेस मला त्यातली चूक लक्षात आलेली आहे. मी प्रत्येक बोरवेल पॉईंट चेक करत असताना व्हिडिओ काढतो आणि त्या व्हिडिओमुळं मी तिथं केलेली चूक मला लक्षात आलेली आहे आणि ती सुधारण्याचं मी सुधारण्यासाठी मी अभ्यासही केलेला आहे. मित्रांनो, हे सत्य मी यूट्यूबवर सांगितल्यामुळं मला बोरवेल पॉईंट देखील कमी झालेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, माझ्या ऑफिसचे एक नवीन सॉफ्टवेअर लॉन्च होणार आहे, त्यामुळं गेले पंधरा ते वीस दिवस मी त्या कामात ऑलरेडी बिझी आहे आणि त्यामुळं मला या यूट्यूबकडे लक्ष देणं जमलेलं नाही. त्याचबरोबर पुढचे अजून एक पाच तारखेपर्यंत मी बिझीच राहणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला जर माझ्याकडून पॉईंट घ्यायचा असेल, माझ्यावर विश्वास असेल तर पुण्याजवळ हडपसर, लोणी, फुरसुंगी, सासवड भागाजवळ जर तुम्हाला माझ्याकडून पॉईंट घ्यायचा असेल, माझ्यावर विश्वास असेल तर मी माझा नंबर देत आहे पंच्याण्णव शून्य तीन नऊशे आठशे शहाण्णव हा माझा नंबर आहे. जर तुम्हाला माझ्याकडून पॉईंट घ्यायचा असेल तर नक्की मला कॉल करा. मित्रांनो, एक गोष्ट या तीन फेल गेलेल्या बोरवेलमुळं चांगली झालेली आहे की मी जो अभ्यास ॲक्युरेट आहे समजून जी घरा घराजवळ प्रॅक्टिस करत होतो ती चूक मला लक्षात आली आणि ती चूक सुधरवण्याची संधी या तीन बोरवेल पॉईंटमुळं मला मिळालेली आहे. आणि त्याच्यावर मी अभ्यासही केला आहे आणि ती काय चूक झालेली आहे ते पण मला लक्षात आलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यापुढं ती चूक मी न करता चांगल्यात चांगला पॉईंट देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जेवढेही माझ्याकडून बोरवेल ड्राय गेलेले आहेत, पॉईंट मात्र ॲक्युरेटच आहेत. फक्त तेथील जो त्या टायमिंगचा, त्या पिरियडचा जो पाण्याचा अंदाज होता तो मात्र माझ्याकडून शंभर टक्के सांगण्यात चुकलेला आहे. जर मित्रांनो तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर मी जसं सांगितलं की हडपसर, पुणेजवळ, पुण्यामध्ये हडपसर, लोणी, फुरसुंगी, सासवडजवळ जर तुम्हाला माझ्याकडून पॉईंट घ्यायचा असेल तर नक्की मला कॉल करा. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे बोरवेल पॉईंट झालेले आहेत, येथे झालेल्या चुका, ॲक्च्युली दोन गाव आहेत, म्हणजे चाकण माझ्यापासून पन्नास किलोमीटर लांब आहे, तिथेही मी नक्की जाऊन तोही पॉईंट चेक करणार आहे काय चूक झालेली आहे. कारण मी घरी बसून सांगतोय की तो चारशे फूट झाल्यामुळं फेल गेला आहे, परंतु असंही होऊ शकतं की तिथं चारशे फूट खोलीपर्यंत एकही धार तुटलेली नाही आणि मी समजतोय की माझ्याकडून तो फेल गेलेला आहे. त्याचबरोबर एक पॉईंट दिला होता मी इथून दीडशे किलोमीटर लांब, तिथंही तो ड्राय पट्टा असल्यामुळं कदाचित तिथंही खोली जास्त असण्याचे चान्सेस आहेत, परंतु आत्ताच्या कंडिशनला आपण ते ड्रायच धरून चालत आहोत. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की भुजलधारा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.